एम.जी.शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज येथे 75वा संविधान दिन अतिशय उत्साहात साजरा. एम.जी.शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली येथे 75वा संविधान दिन अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशाळेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे हे होते. सुरुवातीला प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संविधान ग्रंथपूजन करण्यात आलं. त्यानंतर क्रीडा विभाग प्रमुख शरद जुगडे यांनी संविधान प्रस्ताविकेचं वाचन केलं. यावेळी विद्यार्थिनी वृषाली खोंद्रे, अध्यापिका जिनमती नांदणे, मुख्याध्यापक गोमटेश बेडगे यांनी संविधानाचे महत्त्व आपल्या मनोगतातून व्यक्त केले. संविधान ग्रंथदिंडी काढण्यात आली. यामध्ये इयत्ता 9वीचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी प्रशाळेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळेकाई, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई व व्यावसायिक विभाग प्रमुख अरुण चौगुले हे उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक तात्यासो आवटी, सूत्रसंचालन स्मिता निटवे यांनी केलं, तर आभार प्रदीप धोत्रे यांनी मानले.
दलितांचे ते तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचे कोहिनूर होऊन गेले. होते ते गरीबच, पण या जगाचे कोहिनूर होऊन गेले. अरे या लोकांना अजून कळत कसं नाही? अरे या लोकांना अजून कळत कसं नाही? वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा त्यांनी या भारताचे संविधान लिहून गेले. होय, ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी असे एक पुस्तक लिहिले.
महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, बाहुबली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.